नमस्कार मंडळी. हो मंडळी, तुम्ही बघू शकता ही टम्म फुगलेली चपाती किंवा पुरणपोळी नाही, हा आहे आलूचा पराठा. मंडळी, नेहमी जेव्हा आपण आलूचे पराठे करतो तर शक्यतो फुटतात आणि ते फुगतसुद्धा नाहीत आणि स्टफिंगसुद्धा सगळीकडे पसरत नाही. तर आज आपण काही टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करून हा आलूचा पराठा बनवणार आहोत. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एका पॅनमध्ये मी अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा ओवा मस्तपैकी भाजून घ्यायचे आहे. सोबतच धनेसुद्धा घालायचे आहेत. जर तुमच्याकडे धने पावडर जी भाजून केलेली नसेल तर. मी शक्यतो धनाची पावडर भाजून नंतरच वाटून ठेवते, म्हणून ह्यामध्ये मी धने घातलेले नाही. सो मंडळी, तुम्ही जर पावडर करणार असाल तर 1 चमचे धने मस्तपैकी भाजून थंड करून घ्यायचं आहे आणि नंतर वाटायचं आहे. तर इथे मध्ये लुडबुड करणारी लुडबुडी आलेली आहे.
हॅलो गाय, तर मम्मी बनवते बटाट्याचा पराठा. बटाटा आहे, चीज नाहीये, तोंडाला पाणी सुटू नका.
तर इथे मी 4 बटाटे 3 तास अगोदरच शिजवून फ्रीजमध्ये ठेवले होते, ते थंड करून मग इथं किसून घेतलेले आहेत. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ घातलेलं आहे, 1 चमचा कसुरी मेथी घातलेली आहे आणि 1 चमचा लाल तिखट, सोबतच मिरची आणि आलं ठेचलेलं आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. सो मंडळी, बटाटा तुम्ही लवकरात लवकर, जितका लवकर होईल तितका लवकर शिजवून ठेवायचा आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि जो आपण मसाला केला होता म्हणजेच जिरं, ओवा आणि धने ते वाटून घेतलेले आहेत, पूर्णपणे बारीक वाटायचं आहे. आणि हे अशा रीतीने आपण ज्या पद्धतीने पीठ मळतो त्या पद्धतीने हे बटाट्याचं स्टफिंग मळून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, सर्व पूर्णपणे मॅश होईल. ऑलरेडी आपण बटाटा किसून घेतलेला आहे. जर तुम्ही बटाटे शिजवून लगेचच पराठे केले तर त्याचा जे स्टफिंग होतं ते असं पिचपिचं होतं, म्हणजे थोडंसं पाणी राहतं, त्यामुळे ते पिचपिचं होतं. सगळ्यात शेवटी ह्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे आणि सगळं मिश्रण व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं आहे. सो मंडळी, इथे मी चाट मसालासुद्धा घातलेला आहे. सो त्याचा व्हिडिओ स्किप झाला होता, पण अर्धा चमचा चाट मसालासुद्धा ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता हे तयार झालं आपलं स्टफिंग. आता आपण जेव्हा कणिक मळतो, मी कणिक मळण्याचा इथे व्हिडिओ काही केलेला नाही आहे, पण जेव्हा आपण कणिक मळतो, कणिक मळताना 1 वाटी कणकेमध्ये 2 चमचे मैदा घालून आपण पीठ मळायचं आहे. तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किपही करू शकता, पण अशा पद्धतीने जर तुम्ही पीठ मळलं किंवा कणिक तयार केली तर अजिबात आलूचा पराठा फुटत नाही. तर तुम्ही छोट्या छोट्या टिप्स बघू शकता. बटाटा ऑलरेडी शिजवून ठेवायचा आहे, मिश्रण व्यवस्थितरित्या मिक्स करायचं आहे. छोटे छोटे टिप्स आहेत.
आता हे आपण जसं पुरणपोळीचा गोळा तयार करतो त्या पद्धतीने आपण ह्यामध्ये स्टफिंग भरायचं आहे आणि मध्यभागी जो गोळा तयार करतो त्याचे काठ पातळ करायचे आणि मध्यभागी जाड ठेवायचं आणि अशा रीतीने त्याचा एक गोळा तयार करायचा आहे आणि हातावर थापून घ्यायचा आहे, जेणेकरून जे आतील स्टफिंग आहे ते व्यवस्थितरित्या सर्व बाजूने पसरलं जाईल. हे पहा अशा पद्धतीने. आता अलगदरित्या आपण हा पराठा लाटून घ्यायचा आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, अगदी अलगदरित्या जसं की आपण पुरणपोळी लाटतो त्या पद्धतीने. तुम्ही बघू शकता माझा आलूचा पराठा फुटलेला आहे, तरीसुद्धा फुगणार आहे हाच पराठा आपण. आता इथे पॅनसुद्धा गरम झालेला आहे. आता आपण इथे काही टिप्स आहेत. आलूचा पराठा तव्यावर घातल्या घातल्या 1 ते 2 मिनिटांनंतर पलटी करायचा आहे. दोन्ही बाजूने थोडासा त्याला भाजून घ्यायचा आहे आणि नंतरच आपण त्याला तेल किंवा तूप लावायचं आहे. सो मंडळी तुम्ही बघू शकता मी 2 ते 3 वेळा आलटी पलटी करून घेतलेला आहे, म्हणजे तो थोडासा भाजून झालेला आहे. ह्याने का होईल, आपण लगेच तेल लावलं की तो ओलसर होतो, म्हणजे थोडासा स्टिकीच होतो, त्याने तो पराठा फुटतो. अशा रीतीने जर तुम्ही भाजलात तर पराठा अजिबात फुटणार नाही आणि छान व्यवस्थितरित्या फुगेलसुद्धा मस्त असा टम्म. तुम्ही बघू शकता तेल लावल्यानंतर आपला पराठा इथे मस्त असा टम्म फुगलेला आहे. पहा अजिबात कुठेही फुटलेला नाही आणि फुटला असला तरी आलूचा पराठा हा फुगलेला आहे. किती वेळा मी इथे अलटी पलटी करत आहे तरीसुद्धा तो मस्त असा टम्म फुगलेलाच आहे आणि कुठेसुद्धा फुटलेला नाही, छान असा भाजून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर मंडळी तयार आहे मस्त असा आलूचा पराठा. आता मी तुम्हाला ओपन करून सुद्धा दाखवते की हा पराठा त्याचे स्टफिंग पूर्णपणे व्यवस्थितरित्या सर्व बाजूने पसरलेला आहे, हे पहा. आणि हो मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू असेच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिंपल आहे पण टेस्टी आहे, नक्की ट्राय करा.